जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर येत्या वीस तारखेपासून मराठा योद्धा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी ते मुंबई या दिशेने पदयात्रा किंवा लॉंग मार्च चालू करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आज अकोले तालुका सकल मराठा समाज व अकोले तालुका मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने रेस्ट हाऊस अकोले येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्षस्थान आदरणीय अशोकअण्णा देशमुख, त्याचबरोबर प्राध्यापक महाले सर, प्राध्यापक शंकर सर, ॲडव्होकेट मनकर साहेब, महेशराव नवले, शिवाजी नेहे, दत्ता नवले, शांतारामजी वाकचौरे, त्या रामारी तिकंडे, त्या खांडगे सर, माधवराव तिटमे आणि राहुल वाकचौरे, गुलाब गायकर पासून हे सर्व या ठिकाणी या मीटिंगसाठी उपस्थित राहिले. दत्ता नवले, त्याचबरोबर आमचे कुमकर सर, राजेंद्रजी कुमकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज पुढील दिशा आपण ठरवलेली आहे. येत्या वीस तारखेपासून सुरू होणाऱ्या या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये अकोले तालुक्यातील शेकडो जण सहभागी होणार आहेत. आमच्या तालुक्याच्या वतीने शांताराम वाकचौरे सुपा इथून शांताराम वाकचौरे व कळक टीमच्या वतीने सगळे आमचे हे जे बांधव आहेत ते सुपा येथे या पदयात्रेत सामील होणार आहेत व जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही व मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावरून उठणार नाही तोपर्यंत आमचे हे सर्व सेवक त्या ठिकाणी त्यांच्यासोबत राहणार आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर येत्या चोवीस तारखेला अकोले शहरातून या ठिकाणी एक रॅली आयोजित करून या ठिकाणी दुसरा जथ्था आमचा पनवेल या ठिकाणी चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत पायी चालत जातात, मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार आहेत. आणि त्यामुळं तालुक्यात या निमित्ताने जी जनजागृती चालू आहे त्यामध्ये लोकसहभाग सुद्धा चालू आहे आणि या लोकसहभागातून गावागावातून लोकांनी धान्य देण्याचा कबूल केलेला आहे. हा धान्याचा साठा संपूर्णपणे या जिल्ह्याच्या वतीने आम्ही या सुपा इथे या आमच्या मराठा बांधवांना देणार आहोत. आणि म्हणून प्रमुखपणे आम्ही पदयात्रेमध्ये सामील होणार. आम्ही जे गावागावातून लोकांनी जे अन्नधान्याचं देणार आहेत त्याचे सगळ्यांना एकत्रित करून आम्ही या मराठा बांधवांचं स्वागत आमच्या जिल्ह्यामध्ये करणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. गावागावातून प्रत्येक गावातून एक गाडी, प्रत्येक गावातून किमान एक धान्याची गोणी अशा प्रकारचं नियोजन आम्ही या तालुक्यातून केलेलं आहे. येत्या बावीस तारखेला सुपा येथे या सगळ्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार आहोत. त्याचबरोबर उरलेले आमचे सर्व सहभागी पंचवीस तारखे चोवीस तारखेला अकोले शहरातून निघून पनवेलला या ठिकाणी जॉईन होणार आहेत. मी पुन्हा एकदा या सर्वांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमधून सुरुवातीला म्हणजे उद्या सकाळीच ते पायी मुंबईला जाणार आहेत. नगर तारखे नगरला आपल्या सुपा या गावामध्ये त्यांचं त्या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यामुळं नगर जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्याबरोबर आलेल्या लाखो लोकांचा राहण्याचा आणि जेवणाचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आपल्या तालुक्यावर सुद्धा अशा प्रकारची एक जबाबदारी नगर जिल्हा मराठा समाजाची जी समन्वय समिती आहे त्या समितीने आपल्यावरती टाकलेली आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आजची बैठक या ठिकाणी रेस्ट हाऊसला पार पडली. या बैठकीसाठी डॉक्टर कडलकांनी जी जी नावं घेतली त्या सगळ्या मान्यवरांचं, मराठा नेत्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि उद्यापासून आपल्यावर जी जबाबदारी निश्चितपणे वाढलेली आहे त्या जबाबदारीसाठी काही गोष्टी आपल्या अकोले तालुक्यातील मराठा समाजाला मांडणं गरजेचं आहे आणि म्हणून उद्या अकोले तालुक्यातील सगळ्या मराठा समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठीचा कार्यक्रम आपण उद्या सकाळी दहा वाजल्यापासून सुरू केलेला आहे. उद्या त्यासाठी काही नावं पण निश्चित केली आहेत आणि तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये कशा प्रकारची जागृती असावी, कशा प्रकारे रॅलीचं नियोजन असावं, ज्या ज्या लोकांना उत्स्फूर्तपणे जरांगे पाटलांपास बरोबर नगर जिल्ह्याच्या हद्दीपासून ते आझाद मैदान हा जो काही सहा दिवसाचा कार्यक्रम आहे या सहा दिवसामध्ये कशा प्रकारे जॉईन व्हावं यासाठी काही समन्वय समितीची नावं निश्चित केलेली आहेत. जरांगे पाटलांनी वारंवार इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या आंदोलनाची रूपरेषा कशी आहे हे या संदर्भामध्ये अनेक प्रकारच्या सूचना आणि अनेक प्रकारची माहिती अनेक प्रकारच्या चॅनल्सवर प्रसारित केलेल्या आहेत. म्हणून अकोले तालुक्याच्या अनेक गावातील उत्स्फूर्त जनतेला मला नम्रपणे काही गोष्टी सांगायच्या आहेत. स्वयंस्फूर्तीनं गावागावातील मराठा समाजातील तरुण या रॅलीमध्ये सहभागी होतात, परंतु आपल्याला एक गोष्ट नम्रपणे मला सांगायची आहे की उत्स्फूर्तपणे आपण कोणत्याही रॅलीमध्ये डायरेक्ट सहभाग नोंदवू शकत नाही. त्यासाठी त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या तुकड्या निर्माण केलेल्या आहेत, त्या तुकड्यांना पासेस दिलेले आहेत, त्या तुकड्याचे प्रमुख आहेत. उदाहरणार्थ बीड जिल्ह्याची तुकडी असेल, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याची स्वतंत्र तुकडी राहील. नगर जिल्ह्यात आले, नगर जिल्ह्याची ज्यावेळेस लोक सहभागी होतील त्या नगर जिल्ह्यातल्या लोकांच्या तुकड्या स्वतंत्र राहतील, त्याचे सुद्धा स्वतंत्र पासेस आहेत, जेणेकरून या आंदोलनाला उद्या वेगळं वळण मिळू नये. वेगळ्या प्रकारचे फोर्सेस या राज्यामध्ये ॲक्टिव्हेट झालेले आहेत. या आंदोलनाला हिंसक वळण मिळावं, या आंदोलन कुठेतरी वेगळ्या दिशेला न्यावं अशा प्रकारचा प्रयत्न काही बाह्य शक्ती या राज्यामध्ये करत आहेत. आणि म्हणून आंदोलनाची जी काही राज्य समिती आहे, ज्या राज्य समितीने घेतलेला निर्णय, त्या निर्णयाचं तंतोतंत पालन करण्याची गरज आहे. म्हणून अकोले तालुक्यापुरता आम्ही बोलतो या ठिकाणी अकोले तालुक्यातील जनतेला या आंदोलनामध्ये ज्यांना ज्यांना उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे, बावीस तारखेपासून कळसचे आपले शांताराम वाकचौरे ज्यांनी जरांगे पाटलांबरोबर सहा दिवस आमरण उपोषण केलं होतं, त्यांच्या नेतृत्वाखाली कळसपासून सुप्यापासून ते मुंबईपर्यंत असा पूर्ण प्रवास ते करणार आहेत. ज्या लोकांना पूर्ण प्रवास करायचा आहे, ज्यांना नगर जिल्ह्याच्या हद्दीपासून मुंबईपर्यंत पूर्ण प्रवास करायचा आहे, त्या समितीचे प्रमुख हे शांताराम वाकचौरे आणि कळस गाव करणार आहे. त्यामुळं त्या संदर्भामध्ये त्यांचा मोबाईल नंबर आपण सगळ्या सोशल मीडियावर अकोले तालुक्याचे आपण त्यांचा टाकणार आहेत. ज्यांना पूर्ण वेळ चालायचं असेल त्यांनी शांताराम यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. मीनवाईल बावीस तारखेनंतर बावीस ते चोवीस या दरम्यान चोवीस तारखेला अकोले शहरात आपण एक रॅली करणार आहोत आणि रॅलीमधून जागृती करणार आहोत, जेणेकरून अधिकाधिक लोक आपल्याला कसे जॉईंट होतील यासाठी आपण एक प्रयत्न करणार आहोत. चोवीस तारखेला संध्याकाळी आपला आता सध्या आता सध्या आमच्याकडे जवळपास तीस चाळीस नावं आता आलेले आहेत, म्हणजे लोणावळा ते आझाद मैदान यासाठी आता चाळीस एक नावं आपल्याकडे आलेले आहेत. दोन ट्रक ज्याच्यामध्ये आपण राहण्याची व्यवस्था करणार आहोत आणि आपलं स्वतःचं सामान, व्यक्तिगत सगळे कपडे, मोबाईल, सगळ्या ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी बरोबर नेणार आहोत. आणि चोवीस ते आझाद मैदान असा आपला दोन दिवसाचा मुक्काम, तिसऱ्या दिवशी आपण आझाद मैदान ह्या कमिटीतले आता बहुतांश प्रमुख नेते त्या प्रवासात सहभागी होणार आहेत. मला इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सगळ्या पत्रकार मित्रांना हीच विनंती करायची आहे की या संदर्भामध्ये ज्या लोकांना लोणावळा ते आझाद मैदान ज्यांना पायी चालण्याची इच्छा आहे त्या लोकांनी डॉक्टर कडलक, दत्ता नवले, मी, शिवाजीराव नेहे, राजाभाऊ कुमकर, गणेशभाऊ कानवडे, देवराम लोटे, वसंतरावजी मनकर साहेब या पाच सात लोकांशी आपण संपर्क करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची नोंदणी बनवू नोंदणी होईल, त्याचे पासेस आपण बनवणार आहोत. ज्यांना पूर्ण वेळ आपल्याला या तीन दिवसामध्ये चालायचंय त्या लोकांचे पासेस आपण बनवणार आहोत. या आंदोलनामध्ये कुणीही आपल्याला बाह्य शक्ती मदत करणार नाही. स्वतः स्वतःची जबाबदारी घ्यायची आहे, स्वतःसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू बरोबर घ्यायच्या आहेत. फक्त जाण्याची व्यवस्था जी काही मुख्य व्यवस्था आहे जी आपली करणार आहोत ती, कारण मुक्कामाची व्यवस्था आहे. आंदोलन किती दिवस चालेल, कसं चालेल याबाबत मात्र प्रचंड साशंकता सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे. ती साशंकता आपल्या मनामध्ये असावी. किमान मिनिमम आपल्या सहा ते सात दिवसाच्या मुक्कामाचे नियोजन आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि मग अशा प्रकारची बांधणी आम्ही आता सुरू केली आहे. उद्या दहा वाजता सगळ्या प्रमुख नेत्यांच्या अशोक अण्णांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, महाले सर या ठिकाणी आहेत. उद्या दहा वाजता अकोले शहरामध्ये आपण पायी मराठा समाजाच्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना, प्रमुख जे काही अकोले शहरातले मोठमोठे दानशूर व्यक्तिमत्व आहेत या सगळ्यांना भेटून सगळ्या पुढच्या आंदोलनाची आपण प्रक्रिया सुरू करणार आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा मी माझं मनोगत संपवताना आपल्या सगळ्यांना हीच विनंती करणार आहे, या आंदोलनामध्ये जसे मागचे चोपन्न आंदोलनं झाली त्याच्यामध्ये ज्या मार्गाने आपण सगळ्या आंदोलनाची लढाई एका विशिष्ट टप्प्यावर नेली, आता मात्र त्याचा सगळा त्या लढाईचा कळस या मुंबईच्या आंदोलनाने आपण करणार आहोत. लोकांना उत्स्फूर्तपणे सहभाग होत असताना या सगळ्या लोकांशी कॉन्टॅक्ट करा, आपल्याला पासेस बनवायचे आणि शिस्तबद्ध पद्धतीने पुढच्या सात आठ दिवसाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. म्हणून यासाठी आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवा एवढीच विनंती करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मल्हार, जय मल्हार.
आज या ठिकाणी अकोले तालुक्यातील सर्व मराठा बांधवांची बैठक झाली. या बैठकीमध्ये मुंबईला जे आझाद मैदानावरती जरांगे पाटील चालले त्या अनुषंगा अनु अनुषंगाने ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जे जे निर्णय झालेत आणि सर्वजण या बैठकीला हजर झालेत. मी सर्वां सगळ्या याच्या वतीनं, अकोल्याच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो आणि मी तरुणांना एक विनंती करतो का ही लढाई आपली आता अंतिम लढाई आहे. मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी ही अंतिम लढाई आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वांनी मनो मनोज जरांगे पाटलांनी जो जे आंदोलन उभं केलं आहे आता हे अंतिम टप्प्यामध्ये आहे. या अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला कसा न्याय मिळेल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आणि या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो.